Day तीन, ledger आणि groups. नमस्कार मित्रांनो, आज आपण अकाउंटिंगमधला खूप महत्त्वाचा आणि बेसिक विषय शिकणार आहोत, ledger आणि groups. हे समजलं तर tally आणि अकाउंटिंग दोन्ही पन्नास टक्के सोपं होतं. चला, अगदी साध्या उदाहरणातून सुरुवात करूया. एक, ledger म्हणजे काय? ledger म्हणजे एखाद्या व्यक्तीचं किंवा वस्तूचं स्वतंत्र खातं. उदाहरण, Cash, bank, Ram Traders, customers, electricity expense, salary, sales हे सगळे ledger आहेत. जसं आपण एखाद्याचा कॉन्टॅक्ट सेव्ह करतो, नाव अधिक नंबर, तसं अकाउंटिंगमध्ये ledger असतं, नाव अधिक कोणत्या ग्रुपमध्ये ठेवायचं. दोन, groups म्हणजे काय? ग्रुप म्हणजे ledger ठेवायची कॅटेगरी. उदाहरण, Cash ledger group, cash in hand. Bank of India ledger group, bank accounts. Sales ledger group, sales accounts. Rent expense group, indirect expenses. Ledger म्हणजे पुस्तक, ग्रुप म्हणजे ते ठेवायचं कपाट बाय रॅक. तीन, ledger आणि ग्रुप यांचा संबंध. ledger अर्थ ग्रुप. Cash नगदी, cash in hand. H D F C bank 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 accounts. Ram Traders पुरवठादार, sundry creditors. आकाश एंटरप्राइजेस ग्राहक, sundry debtors. सॅलरी पगार खर्च, इनडायरेक्ट एक्सपेन्सेस. सेल्स विक्री, सेल्स अकाउंट्स. ग्रुप्समुळेच टॅलीला कळतं की ledger कोणत्या प्रकारात येतो. चार, groups का महत्त्वाचे आहेत? रिपोर्ट्स नीट तयार होतात. Balance sheet, P L, G S T by tax calculation योग्य येतं. डेट व्यवस्थित वर्गीकृत होतं. चूक टाळता येते. सेल्स चुकीने एक्सपेन्सेसमध्ये गेल्यास रिपोर्ट गडबडतो. पाच, सुरुवातीला कोणते groups लक्षात ठेवायचे? Capital account, loans, liability, sundry debtors, sundry creditors, cash in hand, bank accounts, purchase accounts, sales accounts, sales accounts, direct expenses, indirect expenses, duties आणि taxes, G S T, T D S. सहा, ledger कधी तयार करतात? कंपनी सुरू करताना, cash, bank, capital, supplier, customer add करताना, खर्च नोंदवायला, rent, salary, electricity, G S T, T D S ledger. Bank खाती जोडताना, तर मित्रांनो, आज आपण खूप सोप्या भाषेत समजलं. Ledger बरोबर खातं, ग्रुप बरोबर त्या खात्याची कॅटेगरी. लेजरशिवाय व्यवहार होत नाही. ग्रुपशिवाय ledger कुठे बसतो हे समजत नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा C N Sakhare and company चॅनलला. चला तर मग उद्या भेटूया डे चारच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.